नमस्कार, मी सुजाता. Sujata's Kitchen Menuमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण सांडग्याची रस्सा भाजी पाहणार आहोत काळ्या मसाल्यातली. यासाठी सांडगे घेतलेत आणि आता थोडं वाटण बनवून घेऊ रस्सा भाजी बनवण्यासाठी. कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं म्हणजे एक कांदा लांब चिरून घेतला आहे. कांदा थोडासा परतवला तेलामध्ये आणि आता यामध्ये सुकं खोबरं, तर थोडं सुकं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचा खूप जास्त वापर नाही करायचा आहे, तर खोबरं थोडं जास्त न घेता थोडं घेतलं आहे. बारीक काप केलेत खोबऱ्याचे आणि तेही खो घालू. आणि आता मसाले, मसाल्यांमध्ये जिरं घेतले एक चमचा, पांढरे तीळ, हिरव्या मिरच्या, लसूण घेतला आणि आलं. तर हिरव्या मिरच्या दोन ते तीन घेतलेत वाटणमध्ये घालण्यासाठी. जर तुम्हाला लाल मसाल्यामध्ये बनवायचं असेल, लाल तिखट वापरून बनवायचं असेल तर हिरवी मिरची वाटणामध्ये कमी घालायची किंवा नाही घातली तरी चालेल. पण आज मी ही भाजी लाल तिखटाचा वापर न करता थोडीशी काळी काळ्या मसाल्यामध्येच बनवत आहे, यासाठी म्हणून हिरवी मिरचीच वापरली आणि लाल तिखटाचा वापर केलेला नाही आहे. तर आता कांदा आणि खोबरं भाजलं आहे, तर आता हे मसाले घालून घेऊ. तर थोडा लसूण आलं जास्त घालायचं आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीरही घातली आणि परतवून घेऊ थोडंसं. हा मसाला आपल्याला गार करून मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची आणि यामध्ये आपण रस्साभाजी बनवणार आहोत. थोडंसं मिक्स करून घेतलं आणि शेवटी अर्धा टोमॅटो घेतला आहे. तर टोमॅटो किंवा कोकम आपण वापरू शकतो, पण आज या ठिकाणी मी थोडं टोमॅटोही घेतला आहे आणि तो बारीक करून घेतला आहे. अर्धा टोमॅटो घेतला होता. आता गॅसही बंद केला आहे आणि हा मसाला आपल्याला गार करून मिक्सरला वाटण करायचं आहे. तर टोमॅटो हे अर्धा बारीक तुकडे करून घातले. तर हे मिश्रण आपण गार करून मिक्सरला याची पेस्ट बनवून घेऊ या पद्धतीने. तर आता रस्साभाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तर या तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला सांडगे जे आहेत, वडे आहेत ते तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर सांडग्याची सुका भाजी किंवा रस्सा भाजी बनवताना सांडगे जे आहेत ते तेलामध्ये तळून घ्यायचे, म्हणजे त्याचा थोडासा कच्चेपणा जातो किंवा चवीला अगदी मस्त असे खमंग लागतात ते. तर या ठिकाणी मी तेलामध्ये घालून घेतले सांडगे आणि एकसारखे हलवून असे चांगले तळून घ्यायचे, भाजून घ्यायचे तेलामध्ये आणि मग ते बाजूला काढून घेऊ. तर हे सांडगे मटकीची डाळ आणि चणा डाळ तर या दोन डाळीचे बनवले होते. तर चवीला खूप मस्त लागतात ते सांडगे. तर आपला चॅनल तर नवीन आहे, तर हा व्हिडिओ तर सांडग्यांचा नाही आहे, पण नवीन वर्षामध्ये पुढे नक्कीच वाळवणाचे व्हिडिओ येतील आपले. यासाठी आपल्या चॅनलला Sujata's Kitchen Menu या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर आता सांडगे तर भाजून झालेत, तर बाजूला काढून घेऊ.
आणि याच तेलामध्ये आपण भाजी बनवायला घेऊ, रस्सा भाजी. तर आता सांडगेही मी बाजूला काढून घेतलेत. तर या पद्धतीने आणि आता आपण रस्सा भाजी बनवायला घेऊ. तर तेल घेतलं होतं, राहिलेल्या तेलामध्येच आता सांडगे बनवून घेऊ. आता तेल थोडंसं गरम झालं म्हणजे यामध्ये घालूया मसाले. तर वाटण केलेलं वाटण घातलं आहे. तर फोडणीमध्ये अगदीच कांदा टोमॅटो न वापरता तयार आपण वाटण केलेलंच तेलामध्ये घातलं आहे मी. तर आपल्याला हवं असल्यास कांदा टोमॅटो पण घालू शकतो, पण या ठिकाणी मी अगदीच ग्रेव्हीमध्ये असं बनवायची होती भाजी, यासाठी म्हणून तयारातलं आपलं वाटण केलेलंच घातलं आहे. थोडंसं याला हलकं तेलामध्ये परतून घेऊ मसाला आणि यामध्ये आता मसाले घालून घेऊ. तर मसाल्यांमध्ये काळा मसाला घेतला आहे मी तयार आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे, मीठ आणि हळद, कसुरी मेथी थोडी घेतली. तर काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि कसुरी मेथी घेतली. तर काळ्या मसाल्यामध्ये बनवत आहे यासाठी. जर तुम्हाला लाल मसाल्यामध्ये बनवायचं असेल तर लाल मसालासुद्धा आपण वापरू शकतो. काळा मसाला नसेल वापरायचा तर तोही स्किप करू शकतो. तर आता थोडासा मसाला तेलामध्ये परतवून घेऊ आणि झाकण ठेवून एक मिनिटभर होऊ द्यायचं आहे. तर थोडंसं तेल सुटलं म्हणजे यामध्ये आता पाणी घालू. तर थोडं गरम पाणी घातलं म्हणजे कट मस्त येतो भाजीला. तर मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता पाणी घालून घेऊ. पाणी थोडं जास्त घातले रस्सा भाजी बनवण्यासाठी. तर हे सांडगे शिजायला एक अगदीच एक दहा ते बारा मिनटं लागतात, थोडा जास्त वेळ लागतो. तर आपल्याला जेवढी भाजी हवी त्यानुसार आपल्याला थोडं जास्त पाणी घालूनही सांडगे एक दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत मीडियम आचेवर. तर आता तळलेले सांडगे ते घालून घेतलेत आणि थोडेसे मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचे. तर पाणी थोडंसं जास्त घालून घेतले मी, म्हणजे शिजतील आणि अगदीच रस्साभाजीसाठी पाणी थोडं जास्त लागतंच. आधीमध्ये एक दोन वेळा थोडेसे मिक्स करून घ्यायचे म्हणजे एकसारखे ते शिजले जातील. आणि पाहू शकता अगदीच दहा ते बारा मिनटामध्ये मस्त असे आपले सांडगे शिजले गेलेत आणि अगदीच कलरसुद्धा आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी काळी मसाल्यातली सांडग्याची रस्साभाजी बनवून आपली तयार आहे. तर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. तर पाहू शकता मस्त असे एक सांडगा जो आहे ते मी तोडून पाहिला तर व्यवस्थित ते असे पाहिजे तर शिजले गेले होते आणि अगदीच सुंदर असा कलर आणि चवीलाही तितकीच सुंदर चविष्ट अशी ही रस्साभाजी बनते. तर मस्त असे शिजले होते, मस्त असे तुटले जात होते. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडली तर नक्की लाईक करा.
नक्की ट्राय करा या पद्धतीने. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Sujata Kitchen Menu या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.